मनोज जरांगे पाटलांनी Maratha समाजाला मुंबईकडे येण्यासाठी आवाहन केलं आणि महाराष्ट्रातील Maratha समाज आता आजच 19 तारखेलाच मुंबईकडे जाण्यासाठी सज्ज झाला आहे. वाहन तयार आहे, वाहनामध्ये सगळं साहित्य टाकलेलं आहे आणि आता हे मुंबईकडे निघालेत. हे नांदेड जिल्ह्यामधील Maratha बांधव आहेत आणि गावातून 150 200 आसपास हे बांधव निघाले असून खायचं प्यायचं सगळं सामान, झोपण्याची सोय, अगदी आपण वारीला नेतो त्या पद्धतीने हे अन्नधान्य वगैरे घेऊन महिनाभर पुरेल एवढा हा सगळा साठा आहे, हे घेऊन आता मुंबईकडे आजच निघालेले आहेत.
महादेव पिंपळगाव, तालुका अर्धापूर येथून मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार आम्ही निघालेलो आहोत. आम्ही पूर्ण आमची लढाई संपेपर्यंत राशन पाणी आम्ही इथून घेतलेलं आहे.
सर्वप्रथम जय जिजाऊ. आम्ही पिंपळगाववासी, महादेव पिंपळगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथून जवळपास आज आमची 150 ते 200 लोकांची टीम निघालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या जे सूचना आलेल्या आहेत, जे मार्गदर्शक तत्व आहेत, त्यानुसार आम्ही इथून आता आंतरवाली सराटी येथे निघालो आहोत. तिथून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आम्ही पायी जाणार आहोत आणि जसे जसे त्यांनी मुक्कामाची सूचना दिलेली आहेत त्यानुसार मुक्काम ठेपे करत 26 जानेवारीपर्यंत आम्हाला मुंबई येथे जायचं आहे. आणि आमची तयारी जी आहे ते आम्ही एक महिन्याचं राशन पाणी पूर्ण भरलेलं आहे.